नमस्कार, मी आरती, Maharashtra express T V news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. नडगाव -दानबाव हद्दीतील आदिवासी बांधवांना ताडपत्रीचे वाटप. कल्याण तालुक्यातील नडगाव -दानबाव येथील आदिवासी खाकरवाडीमध्ये घराच्या छपरावर छत म्हणून ताडपत्रीचे वाटप नडगाव -दानबाव ग्रामपंचायत सरपंच सौ अरुणा सतीश चौधरी यांच्या हस्ते ग्रामस्थांना करण्यात आले. भागुबाई जीवन
फळेगाव यांच्या पाठपुराव्यामुळे अधिक हितेन मोटानी साहेब यांच्या प्रयत्नातून गुण चॅरिटेबल ट्रस्ट लोअर परेल मुंबई पश्चिम यांच्या वतीने ताडपत्री उपलब्ध करण्यात आल्या. तिथे उपस्थित असलेले सामाजिक कार्यकर्ते मान्यवर श्री सतीश भोईर, पंकज पाटील सर, भागुबाई जीवन प्रेरणा सामाजिक संस्था फळेगावचे अध्यक्ष श्री संजय गोमा जाधव, त्याचप्रमाणे कवी गीतकार विजय तांबे, पत्रकार श्री प्रदीप घायवट, पत्रकार श्री तानाजी लोणे आणि आदिवासी बांधव उपस्थित होते. गुण चॅरिटेबल ट्रस्टचे पदाधिकारी हितेन मोटानी, केतन मेहता, कश्यप देसाई, रीमा शहा, पल्लवी शहा, बिंदू शहा, हेतल मोटानी यांच्या वतीने ताडपत्र्या उपलब्ध करण्यात आल्या.
आज तारीख आहे? आज अठ्ठावीस तारीख खाकरवाडी या गावात आम्ही आलेलो आहे. भागुबाई जीवन प्रेरणा संस्था फळेगाव यांच्या मार्फत जी काही आदिवासी वाडी आहे त्या आदिवासी वाडीमध्ये आज आम्ही जमलेलो आहेत. आज या आदिवासी वाडीमध्ये येण्याचं जे काही आमचं प्रयोजन होतं, हितेशभाई मोटानी साहेब यांच्या प्रयत्नाने आणि भागुबाई जीवन प्रेरणा यांच्या माध्यमातून या ठिकाणी जे काही आदिवासी लोक राहतात, तळागाळात राहणारी लोक आणि आर्थिक आणि सामाजिकदृष्ट्या खूप कमकुवत असतात. आजच कामाला जायचं आणि आजचा आपला पोट पाण्याचा निर्धार बघायचा. त्यांची आम्ही घराची मुआयना केल्यानंतर त्यांची जी काही परिस्थिती आहे ती खूप हालाकीची आहे, कारण की आता पावसाळा चालू झाला आहे, त्या अनुषंगाने त्यांच्या घरात पाणी साचतंय, पाण्याचा पण खूप पा- पाऊस जास्त प्रमाणात येतोय. मग त्या अनुषंगाने भागुबाई जीवन प्रेरणा या संस्थेमार्फत मोटानी साहेबांना आम्ही जेव्हा भेट दिली की त्यांना सांगितले की ह्या गावामध्ये जी काही आदिवासी लोक असतात त्यांना पाण्याची समस्या आहे, त्यांच्या घरात पाणी येते, तर त्या अनुषंगाने तुम्ही आम्हाला ज्या काही त्यांच्या घरावर टाकण्यासाठी जे ताडपत्री असते त्याची मदत करावी. तसेच आमचे या ठिकाणचे जे काही सरपंच साहेब आहेत नडगावचे, अरुणा सतीश चौधरी या मॅडमांनी बी आम्हाला खूप मदत केली की त्या ज्या लोकांना ज्यांची गरज आहे ती त्यांना पूर्ण व्हावी त्यासाठी सतीश भाऊ यांची पण आम्हाला खूप मदत लागली. आणि श्री हितेन मोटानी साहेब यांच्या प्रयत्नाने आणि गुंजन चॅरिटेबल ट्रस्ट लोअर परेल यांच्या माध्यमातून आजचा जो काही कार्यक्रम आहे तो आज आम्ही पूर्ण केलेला आहे. तसेच भागुबाई जीवन प्रेरणा ही संस्था सामाजिक कार्यामध्ये उल्लेखनीय काम करते आणि त्यांचं काम खूप प्रतिष्ठेचं आहे आणि ज्या समाजामध्ये तळागाळातील लोक यांना ती मदत करत असतात.
ठीक आहे.
मॅडम का
हा.
थोडे सर फोटो काढून
दोन आहेत ना?
फोटो काढ ना आपल्या इथं फोटो.
ठीक आहे, ठीक आहे.
जाऊ.
आताच आपले जे दानभाऊ नडगाव मॅडम या सरपंच मॅडम यांचे स्वागत आमचे संजय गोमा जाधव यांनी केलेले आहे जीवन प्रेरणा संस्थेमार्फत. तसेच आपले सतीश भाऊ यांचे बी स्वागत करण्यासाठी हा?
एक भरपूर झालं.
घ्या, घ्या.
घ्या.
तसेच आमचे मित्र घायवट साहेब, लोणे साहेब हे आमच्या मदतीला कायम असतात, पत्रकार साहेब. कारण की कुठलीही समस्या असो, कुठं गरज असो, तर घायवट साहेब आमच्या जोडीला असतात. ते पत्रकार, त्यांचे पण आम्ही शब्द सुमनाने स्वागत करतो. आणि तानाजी भाऊ लोणे हे पण आपल्याला वेळोवेळी मदत करत असतात, ते पण जनादेशचे पत्रकार आहे, त्यांचे पण आम्ही आभारी मानतो. आणि तांबे सरांचं पण आम्ही आभार मानतो, त्यांनी आज आम्हाला टाइम दिल्याबद्दल.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.